नवरात्रोत्सवादरम्यान शहरी भागात मोठ्या प्रमाणात होणारा रासदांडियाचे लोण आता ग्रामीण भागातही पोहोचले असून पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी पैठण तालुका ग्रामीण नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांसाठी भव्य अशा रासदांडियाचे आयोजन केले आहे. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पैठण तालुका ग्रामीण नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांसाठी केवळ रासदांडियाच नाही तर नवरात्रोत्सवादरम्यान विविध सांस्कृतिक व व्याख्यानांच्या कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात जय्यत तयारी करण्यात येत असून यासाठी कारखाना परिसरात भव्य असे पॅन्डॉल बांधण्यात येत आहे, तर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य असा स्टेजही तयार करण्यात येत आहे. 4 ऑक्टोबरला अहो नादच खुळा या सांस्कृतिक कार्यक्रमाने नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. 9 ऑक्टोबरला जल्लोष 2024 हा सांस्कृतिक व 10 ऑक्टोबरला प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान व 11 ऑक्टोबरला तुमच्यासाठी काही पण हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. तर 5 ते 8 असे 4 दिवस रासदांडियाचा कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे रासदांडियाच्या कार्यक्रमासाठी सचिन घायाळ यांनी ग्रामीण भागातील महिला व मुलींसाठी रासदांडिया प्रशिक्षण शिबिराचेही आयोजन केले आहे. या शिबिरात ग्रामीण भागातील महिला व मुलींना मोफत रासदांडियाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे आपण लाभ घ्यावे असेही आवाहन सचिन घायाळ सर यांनी केले आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.